हलगरात 4 लाखांचा गुटखा जप्त, घरात ठेवला होता साठा. पोलीस उपअधीक्षक राजश्री तेरणी पाटील यांनी केली कारवाई. निलंगा तालुक्यातील औराद शहाजनी पोलीस ठाणे हद्दीतील हलगरा येथे एका व्यक्तीने अवैधरित्या गुटखा विक्री करण्यासाठी आपल्या राहत्या घरी मोठ्या प्रमाणात गुटखा ठेवला असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्याने लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे आणि निलंगा उपविभागीय पोलीस अधिकारी आणि नितीन काटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक राजश्री तेरणी पाटील यांनी एक पथक तयार केलं. त्यामध्ये औराद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल दुरपडे, धनराज कांबळे, दयानंद वासुदेव यांच्यासह अनेक पोलीस कर्मचाऱ्यांची टीम तयार करून मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे घटनास्थळी दाखल होऊन धाड टाकली. त्यामध्ये हलगरा गावातील फारुख मुल्ला यांच्या घरी एकूण 4 लाखाचा गुटखा पोलिसांनी जप्त करून औराद पोलीस ठाण्यात आणण्यात आला असून रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.